नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे ऐतिहासिक नगरी सालबर्डी, अर्थात अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील सालबर्डी अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. इथे भगवान बुद्धांच्या अगदी सुंदर लेण्या आहेत, तर या लेण्यासुद्धा मी तुम्हाला दाखवतो. माझ्या मते तरी ह्या 5व्या 6व्या शतकातील असाव्यात, कारण ह्या बऱ्याच साम्य आहेत. एक लेणी मी याआधीही पाहिली होती, ती म्हणजे लोणाड येथील लेणी, तर हे तशाच प्रकारचे आहे. खूप जास्त कार्विंग नाही आहे, but it is very beautiful. Early एजमधल्या लेण्या असाव्यात, म्हणजे जेव्हा नुसतं लेण्यांची सुरुवात झाली होती त्या काळातल्याही असू शकतात. विदर्भामध्ये मोस्ट ऑफ the तशाच लेण्या आहेत, अर्थात हिनयान काळातल्या लेण्या. तर ही लेणी आपण पाहूया, थोडी माहिती घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप गरमी आहे आज. श्री चक्रधर स्वामींच्या पंचवतार आश्रमापासून आपल्याला या भागातनं आत जायचं आहे, जिथे सालबर्डीची प्राचीन बौद्ध लेणी आहे. इथनंच रस्ता आहे. हे आश्रमाची बॅक साईड आहे. सगळं असं डोंगर दऱ्यांच्याच आसपास आहे. अगदी हे बघा किती खोल आहे नदी. अच्छा, हे असे रस्ते आहेत बघा. पण याला आणखी एक रस्ता आहे, आम्ही येताना तिकडूनच येऊ परत येताना. इथे मोस्टली कोणते झाड आहेत जंगलात हे?
दुधान गाय आहे ना, गाय ज्यावेळेस दूध नाही देत तिला याच्या शेंगा
हां, तेव्हा ओके
दूध वाढते गाईचं.
ओके, हे झाड आहेत ते.
हे झाड.
हे खाल्लं की अंगार येते कानातून, हे ते आहे का?
नाही नाही,
ते वेगळं आहे. ओके, हे बघा पहाडांवरून आम्ही जातो आहोत आणि पाण्याचा असा खडखडणारा आवाज, कारण इथे खाली नदी वाहते. झाडांवर माकडं बसलेले आहेत बघ. हे बघा, हॅलो. पर्वतात बघा, शिळांमध्ये कपारी झाल्या आहेत.
एकटं तर मला कसंच हा रस्ता समजला नसता. <laughs> तुम्ही येताना खाली टूर गाईड अरेंज होत असेल तर ते पहा आणि मगच या, अनलेस अँड अनटिल तुम्हाला ह्या जागा माहिती आहे. माहिती नसेल तर खाली विचारणा करा आणि मग टूर गाईडसोबत या. चला आता आपण पोहोचलो सालबर्डी येथील ऐतिहासिक बौद्ध लेण्या पाहण्यासाठी मी आलो आहे आणि त्याचे रस्ते आहे. या लेण्यांची निर्मिती मुळात वर्षावासासाठी केली जायची, म्हणजे पावसाळ्यात भिक्खूगण कुठे जाऊ शकत नव्हते, त्यामुळे त्यांच्या निवासाची जागा म्हणून ह्या लेण्या आहेत. सुंदर लाल रंगाचे दगड आहेत. हनुमंतही काढले आहे तिथे, पण I think ते नंतर काढले आहे. इकडे खूप मोठा खाली दरी आहे आणि त्यातून असं नदी वाहते आणि आसपास एवढे सुंदर सुंदर तुम्हाला पर्वत दिसतील. हे सातपुडा क्षेत्र आहे. खरं तर आपण सातपुड्याच्या कुशीत आहोत आणि ह्या आहेत सालबर्डी येथील ऐतिहासिक बौद्ध लेण्या. खरं आणखीही लेणी आहे खाली, ती याच्यापेक्षाही जीर्ण झाली आहे. तर ही लेणी आहे अगदी सुंदर. याला आधी 4 खांब आहे, 2 त्यातले पूर्ण आहे आणि खरं तर मला वाटतं हे विहार असावं. आता आपण जाऊन पाहूयात. इथनंच रस्ता आहे आणि शिळा आहे. हा जो दगड आहे हा याचा रंगच वेगळा आहे मुळात. सो हे बघा, सुंदर असे खांब आहेत. इकडे हनुमंत कोरले आहेत, पण ते नंतरच्या काळातले आहे असं मला वाटतं, कारण ह्या बौद्ध लेण्या आहेत मुळात. आपण बॅटरी सोबत ठेवूयात सो that आपल्याला आत ती लागेल. या खांबांवरचं नक्षीकाम तुम्ही पहा की हे काही खूप असं केलं नाही, खूप प्लेन आहे, पण तरी हे खूप साम्य साधून आहे. बघा हे इथे ना, इथे खूपच सुंदर असं नक्षीकाम केल्यासारखं आहे. इकडेही असंच आहे. लुक ॲट this. हे आता तेव्हाचं आहे की नाही I don't know, छोटं छोटं. वेल, या खांबांवर म्हणजे हे प्रवेशद्वार आहे, या हा रूम सेल्स म्हणतात त्याला. अच्छा, हे विहार आहे, भलं मोठं असं विहार आणि यात स्तूप आहे, भिक्खू निवास आहे आणि यात खूपच असं वास येतो आहे, जणू
खूप ते वटवाघूळ.
वटवाघळांचा वास येतो आहे. समोर भगवान बुद्धांची प्रतिमा आहे ठेवली.
नाकामध्ये.
हे लेणी मी तुम्हाला दाखवतो. तर हे मुख्य विहार आहे आणि विहाराचा ही द्वारशाखा आहे. हे बघा, मी म्हटलं होतं ना, हे असेच नक्षीकाम लोणारच्या लेणीमध्ये आहे, जी पाचव्या शतकातली लेणी आहे, जी खरं तर ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी तालुक्यामध्ये लोणाड या गावी येते. याच्यावरही सुंदर नक्षीकाम आहे, त्यांना मी दाखवतो. आतनं खूपच असा वटवाघळांचा भयानक स्मेल येतो. ते भगवान बुद्ध आहेत, त्यांना इथनं प्रणाम करा. मी पटापट तुम्हाला ही लेणी दाखवतो. खूप खूप सात याला साफ केलं आहे, वास पण खूप आहेत. इकडे एक भिक्खू निवासच आहे बहुतेक, म्हणजे खोली आहे खरं तर. इथे एक स्तूप असावा. हा चार खांबी मुख्य हे आहे, म्हणजे विहारामध्ये जे मुख्य मंडप आहे तो चार खांबी आहे याचा. त्याला काय म्हणतात मला एक्झॅक्टली नाही माहिती. त्याच्यासमोर बरोबर असं विहारातच चैत्यगृह असतं, स्तूप असतो. तर ही ती जागा आहे. हे बघा कसं केलं असणार ना हे काम. आजपासून कितीतरी वर्ष जुनं आहे, 2000 वर्षापेक्षाही जुनं हे काम आहे. आणि हे सालबर्डी येथे आहे, जे आपल्याकडून मोर्शी तालुक्यात येतं. I think इथे स्तूप असावा किंवा आता काय तर याचं स्वरूप थोडं बदललं आहे, पण इथं स्तूपच असावा, कारण अशी एक लेणी, घटोत्कच लेणी आहे. इथे एवढा खच आहे त्याचा वटवाघळांच्या याचा घाणचा. हे बघा, हे भिक्खू निवास, विहार, भिक्खूंची राहण्याची जागा. हे खूपच सुंदर बांधकाम, म्हणजे मी पहिल्यांदा असं प्रकारचं पाहिलं. आणि हे सगळं पर्वतात दगडामध्ये असं खोदली आहे त्यांनी, कोरली आहे खूप सुंदर अशी. भगवान बुद्धांना वंदन करा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. चला आता बाहेर जाऊयात, का मी जास्त काळ इथे थांबू नाही शकत. खांब याचेही प्लेन आहेत, पण खूपच सुंदर आहे. चला, या भागात एक रूम आहे आणि त्यावरचं नक्षीकाम तुम्ही पाहू शकता. It's like a chain work. बघा हे.
आत काय आहे तर आत काही नाही, पण नावं लिहिली आहे हे असं चुकीचं आहे. ऐतिहासिक जागा आहे. I think पुरातत्व खात्याने ना याची साफसफाई केली आहे बहुधा, त्यामुळे आत वटवाघळं तर नाही आहे, पण त्यांची घाण तशीच आहे. इथे खरं तर दोन लेण्या आहेत, ही एक लेणी आणि आणखी एक. यातही काही नाही, पण प्लेन. हे खरं तर विहार आहे, याला दरवाजेही असावे त्या काळामध्ये. अजिंठ्याला गेला आहात का तुम्ही? अजिंठा तर म्हणजे मास्टरपीस आहे सगळ्याची, पण हे त्यातल्या त्यात एवढा ऐतिहासिक ठेवा जर सालबर्डीमध्ये आहे, भगवान बुद्धांची ही लेणी आहे, तर मग प्रत्येकाने इथे पाहण्यासाठी यावं. तुम्ही बुद्ध पौर्णिमेला या किंवा इतर जे महत्त्वाचे उत्सव आहे त्या दरम्यानही तुम्ही इथे येऊ शकता. चला नमस्कार करा. चला आता इकडे आणखी एक लेणी आहे, तीही पाहूयात आपण. ही तर पूर्ण अगदी सुंदर स्थितीमध्ये आहे, पण आता होतं कसं ना, ह्या हीनयान काळातल्या लेण्या आहेत आणि त्यात ना भगवान बुद्धांचे प्रतिकांची पूजा केली जाते, मूर्तीपूजा नव्हती. त्यामुळे जेव्हा महायान पंथ आला तेव्हा कुठे भगवान बुद्धांच्या मूर्ती इंट्रोड्यूस झाल्या आणि मग सम्राट कनिष्क यांच्या काळापासून ते सगळीकडे मूर्ती दिसायला लागल्यात. हे बघा पर्वत, अख्खा असा मोठा हा सातपुडाचा एक शाखा आहे सातपुडा पर्वत रांगेची, त्यात आपण फिरतो आहोत. अँड ट्रस्ट मी, मी एकटा इथे कधीच नसतो आलो, <laughs> दादा आहेत सोबत म्हणून मला हे सगळं जागा पाहता येत आहेत व्यवस्थित चांगल्या. आणि इथनं मग आम्ही चालत चालत आलो आणि ही आहे दुसरी लेणी, ही अगदीच प्लेन आहे. I think ह्या अर्धवट राहिलेल्या लेणी आहे, अर्धवट राहिली असणार. हा दगड ठिसूळ आहे, पाण्यासाठी पौडी केली आहे छोटीशी, त्यात पाणी आहे. आणि ही ती लेणी. खरं तर हा ऐतिहासिक ठेवा आहे आणि हा आपल्या सर्वांचाच आहे, हा वाचवायलाही हवा आणि सर्वप्रथम तर तो आपल्या सगळ्यांना पाहायला हवा. आपल्या पूर्वजांनीच बांधून ठेवल्या आहेत या सगळ्या गोष्टी, काही दुसऱ्याकडून दुसऱ्या देशातून लोक नव्हते आले, ते आपलेच पूर्वज होते. त्यांच्या दानधर्मातून दानपुण्यातून ह्या सगळ्या सुंदर लेण्या इकडे उभ्या राहिल्या आहेत, ज्या आपल्याला पाहायलाही हव्यात आणि वाचवायलाही हव्यात. याचं बांधकाम ठिसूळ झालं असणार किंवा खरं तर ह्या लेण्यांचा दगड जो आहे तो लेणी बनवण्याच्या त्या श्रेणीमध्ये येत नसेल, ठिसूळ असेल, त्यामुळे त्यांना ते सोडून दिलं. हां, हे बघा, ह्या पाण्यामुळे खरं तर हे असं भुसभुशीत झालं आहे, असं वाटतं हे मीठच आहे का, कारण ते अगदी असं निघतं अशा प्रकारचं याचं ठिसूळ झालं आहे बांधकाम लेणीचं.
हे पण बघा, हा खरं तर हा दगड आहे, पण हा एवढा असा संगमरवर कसा असतो त्याचं शुभ्र आहे आणि तो अगदीच असा ठिसूळ झाला आहे असं वाटतो. तर ही आहे सालबर्डी येथील दुसरी लेणी, जी आपण दुसऱ्या क्रमांकाची लेणी. तर या दोन लेण्या खरं तर इकडे आहे आणि दोन्ही पाहण्यासाठी तुम्हाला यायचंच आहे. अमरावतीमध्ये असणार तुम्ही, मोर्शीमध्ये असणार, वरुडमध्ये असणार किंवा कुठेही विदर्भामध्ये असणार तरी इकडे नक्की या. तर ह्या ज्या लेण्या आहेत ना, यांना पांडव लेणी असंच नाव आहे, पण खरं तर ह्या पांडव काळातल्या नाही आहे, या भगवान बुद्धांशी निगडीत आहे. त्यामुळे यांचं काहीतरी नाव वेगळं असावं, कारण प्रत्येक लेण्यांमध्ये जे भिक्खूगण राहायचे त्यांच्यावरून त्यांचे नावं ठरत असायचे. जसे त्रिरश्मी लेणी झालं किंवा इतर जे लेण्या आहेत त्याच्यानुसार त्यांचे नावं असायचे. तर याचंही काहीतरी नाव असेल दडलेलं, जे आता आपल्याला माहीतच नाही खरं तर. अशा प्रकारचं आहे. वेळ मिळाल्यास नक्की या. तर दादा मला ना या झाडांबद्दल सांगताय, छोटे छोटे आहेत ना, तर त्याला संजीवनी बुटी म्हणतात आणि ते असे दिसतात बघा. तर याचा यूज असा आहे की तुम्हाला उन्हाळा लागतो तेव्हा तुम्ही ते घेऊ शकता. काय काय यूज आहे सांगा ना.
उन्हाळी लागते त्यावेळेस घ्यायचं, हे पोटात जळजळ होते.
तेव्हा
रात्री भिजू घालून पाण्यात, सकाळीच पाणी पिऊन घ्यायचं.
तेव्हा हे यूज करतो. म्हणजे तुम्हाला मिळालं तर हे करा, <laughs> यूज नक्की करा. तर मला खात्री आहे विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील सालबर्डी येथील ऐतिहासिक लेणी तुमच्या सगळ्यांना नक्की आवडली असणार. ह्या लेण्या अगदी प्राचीन आहे. भगवान बुद्ध काळातीलच ह्या लेण्या आहेत खरं तर. आणि खूपच सुंदर ऐतिहासिक ठेवा इथे सालबर्डीमध्ये आहे, जो आपल्या सगळ्यांनी पाहिला. तुम्ही सालबर्डीमध्ये जेव्हा येता तेव्हा इतर जेव्हा पर्यटन करता तेव्हा इथेही या, ह्याही जागा पहा, अगदी सुंदर आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि ह्या लेण्या पाहण्यासाठी नक्की या. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमोबुध्दाय, जय भीम. तर सालबर्डी माझं हे सख्खं जे सालबर्डी दर्शन आहे ते फक्त आणि फक्त कमलेश मडीकर दादांमुळे पूर्ण झालं. कारण दादा जर प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत नसते की ही इथनं जायचं आहे, कारण इथे रस्ते खूप कन्फ्युजिंग आहे आणि खरं तर हे सगळे रस्ते जे आहेत ते याच्यामध्ये आहे, काय फॉरेस्टमध्ये आहे. सो हे पाहण्यासाठी तुम्हाला टूर गाईडची आवश्यकता आहे. आणि कमलेश दादा, thank you very much की तुझ्यामुळे ह्या सगळ्या जागा मी पाहू शकलो. तर खूप खूप धन्यवाद तुझे.